मॅडम नमस्कार,
नमस्कार सर.
नाव सांगा.
अर्चना अजय देवगुडे. अं, सर मी बीडवरून आले.
कुठून आला?
बीड.
तर मॅडम तुम्ही मागच्या पाहिजे आले तेव्हा खूप त्रस्त होता,
हो.
तर म्हणजे चालणं शक्य नव्हतं. आपण तुमचा तो लाईव्ह व्हिडिओ पण बनवलेला आहे, तुम्ही सेकंड राऊंड आला तर रिलीफ कसं वाटलं तुम्हाला?
हो, खूप छान सर. मला जवळजवळ ऐंशी टक्के फरक पडला आहे.
हां
आणि मागच्या वेळेस आणलं तेव्हा मला उचलून आणलं होतं आणि मी जाजाने चालत गेले.
हां
आणि ह्या वेळेस तर मी अं, अकरा दिवसांनी सरांनी तुम्ही बोलवलं होतं, तर अकरा दिवसात मी दोन किलोमीटर चालते.
हां
सकाळी दोन किलोमीटर आणि संध्याकाळी दोन किलोमीटर चालते सर.
पहिले किती पहिले किती चालत होता तुम्ही?
पहिलं मी चार महिने बेडवरून खाली पाय पण ठेवत नसायचे.
अच्छा.
हां, मला बाथरूमला वगैरे उचलून न्यावं लागायचं. आणि आता तुमच्याकडे आल्यापासून मग मी आता दोन दोन सकाळी दोन आणि संध्याकाळी दोन किलोमीटर असं म्हणजे चार किलोमीटर चालते. अं, एवढं म्हणजे अकरा दिवसात मला एवढा फरक पडला. आणि एवढं हॉस्पिटल पहिले दाखवले, एवढं बघितलं.
मागच्या वेळेला बोलले तुम्ही एक महिनाभर ॲडमिट होत आहे दवाखान्यामध्ये, तर तरी बिलकुल चालता आलं नाही.
हो हो सर, एक महिनाभर. नाही नाही, बिलकुल नाही, चालता नाही आलं.
हां मागच्या वेळी बोलले तुम्ही हात हां हां
आणि माझे हात सुजले, हात सुजले दोन्ही पण. सलाईन लावायला म्हणजे जागा पण राहिली नाही. शेवट डॉक्टर काय म्हणले, अं, ह्यांना ॲडमिट ठेवायचं आहे, पण सलाईनला हाल हाताला जागा राहिलं नाही नसल्यामुळं सुट्टी द्यावी लागली मला.
हां ट्रेनला जागाच ठेवली नाही, आवड जाऊन यायचं जाऊन तुम्ही बोलले सगळे.
जागा ठेवली, हां, सुई आऊट जाऊन. आणि असं कोणी भेटलंच नाही आतापर्यंत तुमच्यासारखं सर. तुम्ही आम्हाला अं, माणसाच्या रूपात देव भेटलात माझ्यासाठी.
हां हां
माझे लहान लहान मुलं आहेत, मुलं माझे चार महिने झाले अं, पाहुण्यांकडे ठेव, आईकडे ठेव, इकडं ठेव, तिकडं ठेव. आणि सगळं डिस्टर्ब झालं होतं आमच्या घरातली फॅमिली सगळी. मिस्टर बी ड्युटीला ड्युटीला जायचे, पण मन लागत नसायचं, चिडचिड व्हायची लई. आणि खूप बघितलं मला त्यांनी, पण शेवट ते तुमचा ॲड्रेस मिळाला सर. तुम्ही आम्हाला देवासारखे मिळालात. तर धन्यवाद.
मिस्टर सुद्धा रडले होते मागच्या वेळेस.
खूप रडले सर, खूप रडले आम्ही.
तुमच्यासारखे पेशंट पण रडायचे ना मागच्या वेळेस, पाच सहा पेशंट ट्रीटमेंट करताना तुमच्यासारखेच रडायचे, खूप रडायचे.
आमच्यासारखा त्रास कोणीच सहन नाही केला सर. हो, आमच्यासारखा त्रास मग कोणीच सहन केला नाही, कारण की असं वाटतच नव्हतं की मी राहीन म्हणून.
आता ट्रीटमेंटने आनंदित आहात का? खुशी म्हणजे
खूप आनंद आहे, आमच्या घरात आनंद आहे, सगळे पाहुणे भेटले ते.
किती बरं वाटलं साधारण तुम्हाला, किती टक्के बरं वाटलं?
मला जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्के बरं वाटतं सर.
म्हणजे पहिल्या व्हिडिओ सांगितलं तुम्ही मला जागेवर नव्वद टक्के बरं वाटलं, तो रिलीफ तसा टिकलेला आहेत ना?
हो सर.
परत घरी जाऊन दुखलं का काही असं काही?
अ, नाही, थोडंफार हे झालं, पण ते अं, मी चालल्यामुळं व्यायाम केला दोन टाईम, त्याच्यामुळं ते कवर झालं सर. हो
आपण त्या सपोर्टला काही थोडीशी मेडिसिन पण दिली होती, ठीक आहे, बंद करा.
हो, मेडिसिन पण.
सर काय वाटलं तुम्हाला तुमच्या बहिणीबद्दल?
एकदम व्यवस्थित, व्यवस्थित एकदम.
हा, कशी स्थिती होती, आता कसं आहे?
आता एकदम व्यवस्थित आहे, नव्वद टक्के बरं आहे.
इतर पेशंटसाठी काय सांगू इच्छिता?
पेशंटसाठी सांगू इच्छितो की सगळ्यांनी इथं व्हिडिओ पाहून इथं येऊन दवाखाना करण्यापेक्षा, ऑपरेशन करण्यापेक्षा इथं व्यवस्थित आहे.
खर्च पण एवढा
खर्च पण काही एवढा नाही आहे, एकदम आपलं व्यवस्थित आहे सगळ्या ह्याच्यापेक्षा.
ठीक आहे.
आम्ही संचेती हॉस्पिटल सगळं पुणे वगैरे फिरून लास्टला आम्ही तुमच्यापाशी येऊन आम्ही व्यवस्थित.
नाव नका घेऊ फक्त हॉस्पिटलचे, फक्त सांगा गावाचे नाव घेऊ शकता काय?
चालेल चालेल.
भरपूर दवाखाने केले.
दवा भरपूर दवाखाना.
तर तुम- त्यांचं सगळं म्हणजे तुमची बहीण आहे ती, त्यांच्यामुळे तुमचं कुटुंब पण डिस्टर्ब झालं होतं, त्यांची लहान मुलं वगैरे सगळं.
हां. सगळे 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 एक एकाच एकाच फॅमिलीमध्ये राहत होतो आम्ही, मुलं मुली सगळे. हां, चार महिने, चार महिन्यातून तर दोन महिने घरीच नव्हते ते, हॉस्पिटललाच ॲडमिट, दवाखान्यात.
ते दवाखान्याचंच फक्त जास्त.
हां.
ठीक आहे, thank you. Pain Relief Datta Ashram Chondi व अनाथ आश्रम.